स्वप्नात कावळा दिसणे शुभ की अशुभ? जर स्वप्नात कावळा लोणी खाताना दिसला असेल तर तुम्हाला धनलाभ होईल. जर स्वप्नात कावळा दही खाताना दिसला तर तुम्हाला लवकरच चांगला रोजगार, नोकरी मिळेल. जर एखाद्या विवाहित व्यक्तीला कावळा दूध पिताना दिसला तर त्याला लवकरच पुत्रप्राप्ती होईल. आणि अविवाहित व्यक्तीला कावळा दूध पिताना दिसला तर तो लवकरच विवाहाच्या बंधनात अडकेल. जर एखाद्या अविवाहित व्यक्तीला त्याच्या घरच्या मागच्या बाजूला बसलेला कावळा पाहत असेल तर त्यांचे लवकरच लग्न होईल. रात्रीच्या पहिल्या प्रहरात स्वप्नात कावळा दिसला तर तुमच्या व्यापारात, व्यवसायात तुम्हाला मोठे यश मिळेल. जर तुम्हाला स्वप्नात कावळ्यांचा थवा दिसला तर तुम्हाला अमाप संपत्ती प्राप्त होईल. जर स्वप्नातील कावळा अडकलेल्या जाळ्यातून निसटला तर तुम्ही तुमच्या शत्रूवर लवकरच विजय मिळवाल. जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या स्वप्नात दही खाणारा कावळा दिसला तर त्याला त्या स्पर्धेत यश मिळेल. जर आजारी व्यक्तीच्या स्वप्नात कावळा दिसला तर तो आजारी व्यक्ती लवकर बरा होईल. जर स्वप्नात कावळा आपल्या डोक्यावर बसला तर ते अशुभ मानले जाते. कावळ्याचा संबंध मृत्यू देवाशी जोडलेला असल्यामुळे कधीकधी ते अशुभ संकेत समजले जाते. म्हणून चांगले कर्म करा, तेव्हाच चांगले फळ मिळेल. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.